आज मी बनवली आहे गव्हाच्या पिठाची खमंग आणि कुरकुरीत अशी तिखट शंकरपाळी. ही तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या शंकरपाळी छान खमंग होण्यासाठी यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा ओवा आणि बारा ते चौदा मिरी घेतल्या आहेत. आता हे सगळं मी खलबत्त्यामध्ये घेऊन जाडसर कुटून घेतलं आहे. एकदम बारीक पावडर केली नाही, जाडसरच ठेवलं आहे. आता हा जाडसर कुटलेला मसाला पिठामध्ये मिसळून घेतला आणि त्यामध्ये एक छोटा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे मसाले आणि पीठ छान सगळं मिसळून एकत्र करून घेतलं. आता या पिठामध्ये पाव कप गरम तेलाचं मोहन घातलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी पाव कप तेलाचं मोहन घातलं आहे. आता हे तेलाचं मोहन पिठाला अगदी छान चोळून घेतलं आहे. सगळ्या पिठाला हे मोहन अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आता या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घेऊन छान मळून घेतलं आणि त्याचा घट्ट, जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो तसं एकदम घट्ट असं गोळा बनवून घेतला. पीठ चांगलं घट्ट मळलेलं असेल तर आपण जेव्हा शंकरपाळीसाठी पोळी लाटून घेतो तेव्हा त्याला अजिबात पीठ लावावं लागत नाही आणि शंकरपाळी छान कुरकुरीत होतात. पीठ छान मळून झाल्यावर दहा मिनिटांसाठी हे पीठ मी असंच झाकून ठेवून दिलं. आता दहा मिनिटं झाल्यानंतर पीठ पुन्हा एकदा मळून घेतलं आणि त्याचा एक छोटासा भाग काढून घेतला. जसं आपण चपाती बनवायला गोळा घेतो तेवढाच गोळा घेतला आणि आता ह्याची एकदम पातळ अशी पोळी लाटायची. म्हणजे आपण नेहमी चपाती करतो त्याच्यापेक्षा सुद्धा पातळ ही पोळी लाटून घ्यायची. आता पीठ चांगलं घट्ट मळलेलं असल्यामुळे ही पोळी लाटताना याला पीठ किंवा तेल लावायची गरज लागत नाही. आता मी याची एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली. आता चाकूने या पोळीला मी थोडा चौकोनी आकार दिला आहे, म्हणजे शंकरपाळी कापायला सोपं पडेल. आता मी इथे एकदम छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घेऊ शकता किंवा शंकरपाळींना चौकोनी किंवा असा लांबट आयताकृती आकारही देऊ शकता. आता ह्या शंकरपाळ्या कापून झाल्या की मी ते एका ताटामध्ये काढून ठेवल्या आणि दुसरा गोळा लाटायला घेतला आहे. हे जे मी पीठ मळलं होतं त्याचे एकूण पाच गोळे तयार झाले आहेत. आता शंकरपाळी तळून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. शंकरपाळी तळण्यासाठी तेल एकदम कडक तापवलेलं नाही, ते मध्यम गरम केलेलं आहे आणि गॅसही मध्यम आहे.
आता जेव्हा आपण ताटामध्ये शंकरपाळी काढून ठेवतो तेव्हा ते एक बऱ्याच वेळा एकमेकाला चिकटलेले असतात, पण ते तेलात सोडल्यानंतर एकदम मोकळ्या मोकळ्या होतात. आता शंकरपाळी तेलाच्या वरती येईपर्यंत आणि ते एकदम मोकळ्या मोकळ्या होईपर्यंत अजिबात हलवलेले नाही. जेव्हा त्या तेलाच्या वरती येतात तेव्हाच त्या झाऱ्याने थोड्या उलट्या पुलट्या करून घ्यायच्या आणि खूप लालसर होईपर्यंत शंकरपाळी भाजायची नाही. थोडासा रंग बदलायला लागला की शंकरपाळी काढून घ्यायची, कारण शंकरपाळी तेलातून काढून घेतल्यानंतरही त्याची तळण्याची प्रक्रिया थोडा वेळ चालू असते, त्यामुळे शंकरपाळीचा रंग अजून गडद होतो. शंकरपाळी मध्यम गॅसवरच तळून घ्यायची आहे, म्हणजे ती मऊ पडत नाही, कुरकुरीत राहते. जर खूप तेल गरम असेल आणि त्यामध्ये जर आपण शंकरपाळी तळून घेतली तर ती वरून भाजली जाईल आणि आतून कच्ची राहील आणि लगेचच मऊ पडेल. दोन कप पिठाची शंकरपाळी बनवण्यासाठी मला बरोबर चाळीस मिनिटं लागली आहेत. शंकरपाळी किंवा कोणताही पदार्थ तळल्यानंतर तो एखाद्या जाळीमध्ये काढायचा आणि त्याच्याखाली एखादं भांडं ठेवायचं, ज्यामुळे त्यामध्ये जर तेल राहिलं असेल तर ते भांड्यामध्ये जमा होतं आणि आपला पदार्थ तेलकट होत नाही. तर ह्या कुरकुरीत शंकरपाळी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.